नाशिकच्या काठे गल्ली सिग्नलवर एका रिक्षाचालकाची मोजोरी पाहायला मिळाली होती. रिक्षाचालकानं थेट पोलिसांच्या अंगावर रिक्षा घातल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणात रिक्षाचालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात एका चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्या प्रकरणात नराधमाला अटक करण्यात आली आहे. नराधमानं चॉकलेट देऊन चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार मुलीच्या कुटुंबानं दाखल केली होती. नाशिकच्या द्वारका भागात भीषण आग लागली. एका फर्निचर कंपनीला आग लागली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे अठरा बंब घटनास्थळी दाखल झाले. या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असून या आगीमध्ये कंपनीचं मोठं नुकसान झालं. ही आग कशामुळे लागली हे मात्र अजून कळू शकलेलं नाही. नाशिकमधल्या तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होतीये, त्यामुळे प्रशासनानं अतिउष्णता घाताचे विभाग तयार केलेले आहेत आणि त्याचबरोबर नागरिकांना उन्हामध्ये बाहेर न पडण्याचं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. नाशिक जिल्ह्यातल्या पूर्व भागात पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. जिल्ह्यातल्या धरणांमध्ये सध्या छत्तीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. टँकरची संख्या वाढ वाढवण्यात आली आहे आणि पाण्यासाठी सात विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. मात्र तरी देखील नागरिकांचे पाण्यासाठी हाल हे सुरूच आहेत. नाशिकमध्ये सिटीलिंक बसच्या काही फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. वाढत्या तापमानामुळे प्रवासी संख्येत घट झाली आहे. दुपारच्या वेळेस नागरिक घराबाहेर पडणं टाळत आहेत, त्यामुळे दुपारच्या वेळेतल्या विविध मार्गांवरील पस्तीस बस फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत.